तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो रिलॅक्सो फुटवेअरबद्दल आपण चर्चा करू. रिलॅक्सो फुटवेअरचे क्वार्टर 4चे जे काही रिझल्ट्स आहेत ते फायनली कंपनीने अनाऊन्स केलेले आहेत. आणि मित्रांनो चांगली गोष्ट ही आहे की क्वार्टर 4मध्ये ह्या ठिकाणी कंपनीने 3 रुपये पर शेअर ह्या हिशोबाने मित्रांनो डिव्हिडंडसुद्धा काय केलेला आहे, फायनली डिक्लेअर केलेला आहे. सो त्याविषयीच आपण डिस्कशन करणार आहोत की क्वार्टर 4चे जे काही रिझल्ट्स आहेत ते कशा पद्धतीने आलेले आहेत आणि कंपनीचा परफॉर्मन्स येत्या काही दिवसांमध्ये काय राहू शकतो. सध्याच्या परिस्थितीचा विचार केला 402 रुपये मित्रांनो क्लोजिंग प्राइस होतो शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचं. आणि शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये जे काही ह्याचे क्वार्टरली रिझल्ट्स आलेले आहेत त्यामध्ये कंपनीचा परफॉर्मन्स कसा आहे ते आपण ह्या ठिकाणी पाहूया. अर्थातच आतापर्यंत कंपनीचा जो काही परफॉर्मन्स आहे तो अत्यंत निराशाजनक आहे. ह्या क्वार्टरमध्ये काही सुधारणा झालेली आहे का ते आपण बघूया. आता बघा मित्रांनो, जी काही ब्रोकरची एक्सपेक्टेशन होती ती होती 722 कोटींचा रेव्हेन्यू कंपनी ह्या क्वार्टरमध्ये करेल असं ह्या ठिकाणी ब्रोकरचं एक्सपेक्टेशन होतं. पण ह्या सगळ्या गोष्टींना फाटा देत मित्रांनो कंपनीचे जे काही रेव्हेन्यू झालेले, सेल्स झालेले ते फक्त आणि फक्त 695 करोड रुपये झालेले आहे. म्हणजे जी काही एक्सपेक्टेशन होती त्या एक्सपेक्टेशन्सला ही कंपनी काय करू शकलेली नाही आहे, बीट करू शकलेली नाही आहे आणि रेव्हेन्यू ह्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला ढासळताना दिसतोय. एक्सपेन्सेसचा विचार केला 583 कोटींचे एक्सपेन्सेस आहेत मित्रांनो. क्वार्टर ऑन क्वार्टर रेव्हेन्यू तर मित्रांनो कंपनीचा घसरतच चाललेला आहे. ओके, तुम्ही बघू शकता मागील मार्च क्वार्टरचा जर विचार केला तुम्ही 2024चा तर 747 कोटींच्या रेव्हेन्यूवरून डायरेक्टली मित्रांनो आता 695 कोटींच्या रेव्हेन्यूवरती कंपनी येऊन ह्या ठिकाणी थांबलेली आहे. एक्सपेन्सेसचा विचार केला, अर्थातच एक्सपेन्सेस कंपनीने थोडेसे या ठिकाणी कमी केलेले आहेत असं आपल्याला दिसतंय. पण फक्त एक्सपेन्सेस कमी करून उपयोग नाही, तर कंपनीला त्यांचा रेव्हेन्यूसुद्धा ह्या ठिकाणी काय ठेवावा लागेल, कॉन्स्टंट ठेवावा लागेल, अन्यथा तो वाढवावा लागेल. आता आपण विचार करूया की कंपनीचा नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी कशा पद्धतीने निघून आलेला आहे. अर्थातच मित्रांनो नेट प्रॉफिटचा जर तुम्ही विचार केला तर क्वार्टर ऑन क्वार्टर जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट वाढताना दिसतोय. पण मागील वर्षात जर तुम्ही विचार केला 61 कोटी रुपयांचा मागील वर्षामध्ये नेट प्रॉफिट होता मित्रांनो मार्चच्या क्वार्टरमध्ये. ह्या वर्षी मात्र मित्रांनो 56 कोटींचा नेट प्रॉफिट आपल्याला दिसतोय. म्हणजे ह्या ठिकाणी प्रॉफिटमध्ये काय होते, आपल्याला थोडीशी घसरण ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे नेट प्रॉफिटमध्ये. आता आपण बघूया की इयर ऑन इयर ह्याचा परफॉर्मन्स कसा राहतोय. प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये तुम्ही मित्रांनो स्पष्ट बघू शकता की कंपनीचा जो काही नेट प्रॉफिट आहे तो 170 कोटी आहे, जो मागील वर्षी 200 कोटी रुपयांचा होता. म्हणजे अत्यंत मोठी घसरण ह्या ठिकाणी प्रॉफिटमध्ये आपल्याला कुठे ना कुठे पाहायला मिळत आहे. खूप मोठा डिफरन्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता जसं की तुम्हाला माहीतच आहे, ही जी काही कंपनी मित्रांनो त्यांचा जो बिझनेस आहे तो सीझनेबल बिझनेस आहे. फुटवेअर जे असतात ते प्रत्येक सीझनमध्ये ह्या ठिकाणी खपले जात नाहीत. एक ठराविक सीझन्स असतात, फेस्टिवल सीझन्स असतील, ओके, अन्य काही सीझन्स असतील ज्याच्यामध्ये ह्यांची काय होते मित्रांनो खपत होते. ओके, पण त्यामुळे मित्रांनो काय झालेलं आहे, त्याचा तर इम्पॅक्ट आहेच आहे, पण त्याचसोबत मित्रांनो काय झालेलं आहे, कंपनीला कॉम्पिटिशनसुद्धा मार्केटमध्ये फार जास्त काय करावं लागत आहे, फेस करावी लागत आहे. हे सुद्धा एक मोठं कारण असू शकतं असं मला सध्या तरी वाटतंय. चला आता आपण बघूया की कंपनीचा टेक्निकल परफॉर्मन्स कसा आहे, म्हणजे टेक्निकल चार्टचा जर विचार केला तर कशा पद्धतीने स्टॉकचा परफॉर्मन्स आहे. तर आतापर्यंत मित्रांनो जो काही लाईफ टाईम हाय बनवलेला होता 1435 रुपयाचा, तेव्हापासून आतापर्यंत 72% घसरण आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळते.
ही काय मित्रांनो छोटी मोठी घसरण असते, एक फार मोठी घसरण असते. आता कंपनीचा इयर ऑन इयर आणि क्वार्टरली परफॉर्मन्स बघता जो काही रेव्हेन्यू ढासळतोय त्याच्यामुळे मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये इतकी मोठी करेक्शन आपल्याला पाहायला मिळते आहे. सो सध्या ह्या करेक्शनचे मित्रांनो कुठे ना कुठे म्हणजे तुम्ही ह्याला काय म्हणू शकता, तुम्ही ह्याला ब्रेक लागेल असं सध्या तरी वाटत नाही आहे. कारण बघा ज्या पद्धतीने मंथली टाईम फ्रेमवरती कॅन्डल्स बनत आहेत त्यानुसार ही घसरण आणखीन ह्या ठिकाणी काय होऊ शकते, वाढू शकते अशी मला शक्यता दाट वाटते. आता पुढील जो काय सपोर्ट आहे मित्रांनो, स्टॉक येत्या काही दिवसात मित्रांनो 290 रुपयेपर्यंत येऊ शकतो, ह्याची दाट शक्यता वाढलेली आहे. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर मित्रांनो माझ्या मते थोडे क्वार्टर्स तुम्हाला वेट करावा लागेल. कंपनीचा रेव्हेन्यू किंवा कंपनीच्या ज्या काही अशा पद्धतीची काही धोरणं जर असतील ज्याच्यामुळे रेव्हेन्यू वाढणार असेल तरच मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा मित्रांनो हा एक मोठा घाट्याचा सौदा ठरू शकतो आणि एक चांगल्या पद्धतीने तुम्ही ह्या ठिकाणी काय होऊ शकता, म्हणजे वाईट पद्धतीने तुम्ही इथे ट्रॅप होऊ शकता. सो बेटर राहील की मित्रांनो ह्या स्टॉकपासून तुम्ही थोडंसं लांबच राहिलेलं बरं. सो आशा करतो मित्रांनो हा कॉन्टेंट तुम्हाला आवडला असेल. कॉन्टेंट आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.